लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापूर शहर ग्रामीण अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली महत्त्वपूर्ण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला आम आदमी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अभिजित फाटके पाटील यांच्यासह प्रदेश सरचिटणीस अभिजित मोरे यांचीही उपस्थिती होती. यावेळी मोठ्या संख्येनं शहरातील आम आदमी पार्टीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या माध्यमातून भिवंडी लोकसभेचे उमेदवार म्हणून सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे कशा पद्धतीनं त्यांचा प्रचार करायचा, तसेच त्यांना जिंकून आणण्यासाठी काय रणनीती असावी, पदाधिकाऱ्यांनी कशा पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे, या संदर्भातील मोलाचं मार्गदर्शन आम आदमी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अभिजित फाटके पाटील यांनी आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना केला. यावेळी प्रदेशाध्यक्ष अभिजित फाटके पाटील यांनी शहराध्यक्ष नितीन देशमुख यांच्या कामाचंही व पक्षबांधणीचंही विशेष कौतुक केलं.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय प्रत्येक पक्ष तयारीला लागला आणि प्रत्येक पक्षाला वाटतं की आपलाच उमेदवार हा या ठिकाणी निवडून यावा. बदलापूर शहरामध्ये आता सध्या आपण आहोत आणि आपण बघतोय की आम आदमी पार्टीच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण बैठक नितीनजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेली आहे. अनेक नेत्यांची खरं तर यामध्ये उपस्थिती आहे. आपण अधिक माहिती घेणार आहोत. महत्त्वाचं मार्गदर्शन, मोलाचं मार्गदर्शन पदाधिकाऱ्यांना केलं. काय रणनीती असणार आहे तुमच्या आम आदमी पार्टीची?
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टीनं आम्ही दोन दिवसापूर्वीच जाहीर केलं आहे की आम आदमी पार्टीची भूमिका स्पष्ट आहे, आमची प्राथमिकता स्पष्ट आहे की भारतीय जनता पार्टीचं हे जे केंद्र सरकार आहे, जे अत्याचारी आहे, अन्यायकारक आहे, ज्या पद्धतीने असंवैधानिक पद्धतीने गोष्टी चालल्यात, हुकुमशाहीकडे जी वाटचाल चालली ही थांबवणं, भारतीय जनता पार्टीचं सरकार जाणं ही आमच्यासाठी प्राथमिकता आहे. आणि त्या अनुषंगाने आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीच्या सर्व उमेदवारांचा मोठ्या उत्स्फूर्तपणे प्रचार करणार आहे आणि त्यांना विजयी करण्याचं काम आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये करणार आहे. आणि त्याच अनुषंगाने बदलापूरमध्ये मग उमेदवार कोणत्या पार्टीचा आहे, घटक पक्षाच्या आघाडीचा, त्याने आम्हाला फरक पडत नाही, परंतु इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांचा पराभव या ठिकाणी झाला पाहिजे, ही आमची प्राथमिकता आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रातील बदलापूरमधील, मुरबाडमधील प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी अगदी प्रामाणिकपणे स्वतःहून उत्स्फूर्तपणे काम करेल आणि त्या विजयामध्ये आमचा वाटा आम्ही नक्कीच उचलू.
अर्थात सध्या आपण बघतोय सर की एकीकडे महाविकास आघाडीमध्ये हेवेदावे सुरू आहेत शहरात तरी सध्या शहर पातळीवरती, एकीकडे आता नेत्यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की पदाधिकारी उमेदवार कोणी असो आम आदमी पार्टी त्याला सपोर्ट करणार आहे. काय सांगणार?
आम आदमी पार्टीने बदलापूर शहर असेल आणि मुरबाड विधानसभा क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये जो इंडिया आघाडीचा उमेदवार सुरेश बाळमामा म्हात्रे हे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार निश्चित झालेले आहेत. यांना आम आदमी पक्षाच्या माध्यमातून बदलापूर शहर आणि मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळणार आहे.
आमच्या मीटिंग सुद्धा सुरू झालेल्या आहेत इंडिया आघाडीच्या आणि त्या मीटिंगमध्ये सुद्धा आम आदमी पार्टी पक्षाचं सिंहाचा वाटा आहे हे त्यांना स्वतःला लक्षात आलेलं आहे. निश्चितपणे तुम्ही जो प्रश्न केलेला आहे त्या प्रश्नाबाबत सकारात्मक मी बोलेन की काही हेवे दावे त्या इंडिया आघाडीमधल्या काही घटक पक्षांमध्ये असू शकतात, परंतु असे हेवे दावे आम आदमी पक्षाच्या माध्यमातून इंडिया आघाडीमध्ये कोणत्याही पद्धतीचे राहणार नाहीत. आणि आम आदमी पार्टी हा पक्ष जो आहे आमचा, तो भारतीय जनता पार्टीला इंडिया आघाडीमधील मोठा असा पक्ष असेल जो विरोधाची भूमिका निश्चित करेल आणि निश्चितपणे आम आदमी पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त वोटिंग इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मिळेल हा आम्हाला विश्वास आहे.
अर्थात आता सध्या महायुतीचे उमेदवार कपिलजी पाटील जे दोन वेळा खासदार स्थानिक होते, प्रचाराला त्यांची सुरुवात झालेली आहे. जवळपास सुरेश म्हात्रे जे आता उमेदवार आहेत तुमचे, तर ते जाहीर होऊन उमेदवारी पाच चार ते पाच दिवस झाले, परंतु अद्याप एकही दिवस ते या ठिकाणी आलेले नाहीत अजूनही. काय कारण असू शकतं आणि काय कशा पद्धतीने बघता याल?
नक्कीच काही गोष्टींसाठी कदाचित काही पाठीमागे गोष्टी घडत असतात, परंतु मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी प्रकर्षाने सांगायची की कितीही नेत्यांची बेरीज तिकडे दिसत असेल, नेते आज परिस्थिती अशी तयार झाली की नेते एकीकडं आणि जनमत एकीकडं, ही परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही हा विचार करत नाहीये की बाकी काय करतायत वगैरे. आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्या जनमताला मतपेटीपर्यंत घेऊन जाण्याचं आणि हे प्रचार करण्याचं जे आमचं काम आहे, कर्तव्य आहे, ते आम्ही प्रामाणिकपणे पार पाडणार आणि त्यामध्ये यशस्वी होणार. त्यामुळं कोण कोणाचं काम किती पुढे गेलं, कोण कसं सुरू झालं, यामध्ये तसं बघितलं तर जे आम आदमी पार्टी जे प्रश्न मांडतं त्यामध्ये जे प्रश्न आहेत आरोग्याचे, शिक्षणाचे, ते महत्वाचं आहे आणि तो अजेंडा आहे, त्यावर बोललं पाहिजे. त्यामुळे कोणी कधी प्रचार सुरू केला, कोणी काय सेटलमेंट केला, कोणते नेते एकत्र आले, कोणते नेते व्यासपीठावर दिसतात, याची आमची प्राथमिकताच नसून जनमताचे, सर्वसामान्य माणसांचं जे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचार आपण या महाराष्ट्रामध्ये रयतेच्या राज्याचं सांगतो ते मुद्दे घेऊन आणि त्यासाठी म्हणून काम करणारी आम आदमी पार्टी आहे. आणि त्याच माध्यमातून आम्ही जनमताचा कानोसा घेऊन जनतेसाठी म्हणून, सर्वसामान्यांसाठी म्हणून काम करणारी आमची पार्टी आहे. त्यामुळे मला खात्री आहे की बाकी वातावरण तुम्हाला पक्ष काही म्हणत असतील, हा सगळे नॅरेटिव्ह सेट करण्याचा एक भाग असतो लोकांची मानसिकता करण्याचा, परंतु जनमतामध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल प्रचंड नाराजी आहे आणि त्या कारण त्याच्या पाठीमागं सर्वसामान्यांसाठी काही काम झालेलं नाही आणि ही नाराजी मतपेटीच्या माध्यमातून नक्कीच आम्ही व्यक्त करू आणि विजय या ठिकाणी मिळवू.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहार बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर.
वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.